9 ऑक्टोबर रोजी cab आणि रिक्षावाल्या संघटनांचा बंद होता. तर या बंदमधून काहीच निष्पन्न झालं नाही आणि ड्रायव्हर लोकांच्या मागण्याही पूर्ण झाल्या नाहीत. त्यातच ola, uber, rapido सारख्या कंपन्यांनी ॲग्रिगेटर कायदा आणलेला आहे. तर या कायद्यामध्ये बाईक taxi, पुलिंग कार आणि बसेस पण चालू झालेले आहेत. तर जेणेकरून cab आणि रिक्षावाल्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम या संघटना करत आहेत. तर या कंपन्यांना मंत्री पण साथ देत आहेत. तर याच्या विरोधात आता ऐन दिवाळीच्या सणामध्ये चक्काजाम करण्याचा या संघटनांनी ठरवलेलं आहे. तर ॲग्रिगेटर कायद्यामध्ये नवीन रूल आलेला आहे की ज्या आपल्याला भाडे दिसतात, लोकेशन दिसतं की कस्टमरला कुठून उचलायचं आणि कुठं सोडायचंय. तर या रूलनुसार आता पुढं हे लोकेशन दिसणार नाही तुम्हाला. तुमच्या स्क्रीनमध्ये फक्त बुकिंग येईल, बुकिंगवर कस्टमरचं नाव असेल, लोकेशन वगैरे काही नसणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ट्रिपा कॅन्सल होण्याचं चान्सेस आहे मित्रांनो. आणि या ट्रिपा जास्तीत जास्त कॅन्सल झाल्या तर ते येणार कोणावर? ड्रायव्हरवर. तर ड्रायव्हरची ID block होण्याची शक्यता जास्त येतं मित्रांनो. आणि दुसरं इथं पुलिंग कार चालू केलेली आहे, बस चालू केलेली आहे आणि बाईक taxi चालू केलेली आहे. त्याच्यामुळं हा धंदा आहे ना एक थाळी, आता एकाच थाळीमध्ये सगळ्यांना बसवायचंय, मग कोणाच्या वाट्याला किती येणार आहे? एक तर बस पण बसवायची, बाईकवाले पण बसवायचे, कारवाले पण बसवायचे, पुलिंग कारवाले बसवायचे, रिक्षावाले बसवायचे, म्हणजे सगळ्यांना एकाच ताटात खायला द्यायचं. तर कुणाच्या वाट्याला किती येणार आहे? पोटभरी एखाद्याला खाऊ द्या ना, सगळ्यांना थोडं थोडं द्यायचे आणि तुमची घरं मोठी भरायची आहेत. त्याच्यामुळे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याच्या विरोधात हे आता चक्काजाम करण्याचं आंदोलन चालू आहे मित्रांनो दिवाळीमध्ये. आता बघूया आपण दिवाळीत कसं काय होतं ते चक्काजाम आंदोलन. आता ऐन दिवाळीमध्ये या संघटना चक्काजाम करणार आहेत. तर या चक्काजाममध्ये किती ड्रायव्हर बांधव, आपले cab ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर असतील, किती संघटना सहभागी होतील हे बघणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. मला तर वाटतं जास्तीत जास्त संघटनांनी यामध्ये सहभागी घेतलं पाहिजे, कारण सगळ्या संघटना एकत्र आल्या तर काहीतरी फायदा होणार आहे. एकच संघटना लढून ड्रायव्हर लोकांचं काय आहे, भवितव्य अंधारातच राहणार आहे. कारण हे यांनी ओळखून बसलेले आहेत. हे ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ना, ola, uber, rapido सारख्या म्हणा किंवा पॉलिटिकल लीडर म्हणा, यांना माहिती आहे, कारण आपल्यातच एकी नाही आहे. त्याच्यामुळे ना ड्रायव्हर लोकांनी किती आंदोलनं केली किंवा चक्काजाम केलं किंवा शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं तरी या या ड्रायव्हर लोकांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की यांच्यातच फूट पडलेली आहे. त्याच्यामुळे ना सर्व संघटनांना आव्हान आहे माझं की तुम्ही सर्वजण मिळून एक निर्णय घ्या, एक बैठक घ्या आणि त्याच्यानंतर पुढचा निर्णय घ्या चक्काजाम करण्याचा. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.